सगळ्यात पहिले मित्रांनो, मालिका टॉक्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या चौदा जूनच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता चैतन्य हा अर्जुनच्या घरी धावत पळत येतो आणि तो आता अर्जुनला म्हणत असतो की अर्जुन, तू आजची न्यूज बघितली का? तेव्हा आता अर्जुन नाही म्हणतो आणि आता तो सगळ्यांना गोळा करतो. तेव्हा आता सगळेजण आता आता चैतन्य आपल्या मोबाईलवरती न्यूज लावतो आणि तो व्हिडिओ आता तो सगळ्यांना दाखवतो. त्या व्हिडिओमध्ये आता सगळेजण बघतात की चे की साक्षी ही मीडियाला गोळा करते आणि ती मीडियाला गोळा करून ती म्हणते की च अर्जुन सुभेदार आणि चैतन्य गडकरी यांनी ह्या दोघांनी माझ्या माझ्यासारख्या गरीब मुलीवर अन्याय केलेला आहे आणि ह्या दोघांनी माझ्यावर खूप अन्याय केलेला आहे. This is not liar आणि this is liar असं ती म्हणते आणि ती म्हणते की आता मला न्याय मिळालाच पाहिजे असं ती आता मीडियासमोर खूप रडत रडत सांगत असते. आता इकडे हे न्यूज बघितल्याच्या नंतर आता अर्जुन आणि चैतन्याला तर खूप मोठा धक्काच लागलेला असतो आणि घरच्या सगळ्यांना, सायली वगैरेंना सगळ्यांना धक्काच लागलेला असतो. आता त्यांच्या पायाखालची तर जमीन सरकलेली असते आणि आता आता अर्जुन म्हणतो की साक्षी असं कसं करू शकते आणि ती मीडियासमोर असं सर्व काही कसं बोलू शकते. आता त्यांना काही विश्वासच पटत नसतो आणि आता साक्षी आता आता मीडियासमोर पुन्हा म्हणते की माझ्यासारख्या गरीब मुलीला न्याय हा मिळालाच पाहिजे आणि लवकरात लवकर मला न्याय द्या असं सुद्धा आता ती म्हणत असते. आता इकडे आता सगळ्यांना तर खूप मोठा धक्का लागलेला असतो आणि आता आता यामधून आता चैतन्यला आणि अर्जुनला आता आता सायली ही बाहेर काढणार आहे आणि या सर्वांमधून आता साक्षीचा खरा चेहरा आता सगळ्यांच्या समोर येणार आहे. आता मित्रांनो, आता येणाऱ्या भागामध्ये आता सायली या आता अर्जुनला आणि चैतन्यला या सगळ्या गोष्टीमधून कसं ती बाहेर काढणार हे पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा ठरलं तर मग आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.